आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या mr Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, चला तर मग पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे, आवक आहे 4, कमीत कमी भाव लागलेला आहे 9900 ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 10,900, सर्वसाधारण भाव लागलेले आहे 10,400. बाजार समिती आहे बार्शी, आवक आहे 1192, कमीत कमी भाव लागलेला आहे 6000 रुपये ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 7700 रुपये, सर्वसाधारण भाव लागले आहे 7250 रुपये. बाजार समिती आहे बार्शी वैराग, आवक आहे 135, कमीत कमी भाव लागलेला आहे 5500 ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 7300, सर्वसाधारण भाव लागलेले आहे 7050 रुपये. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 1, कमीत कमी भाव लागलेला आहे 6500 ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 6500, सर्वसाधारण भाव लागलेले आहे 6500. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पाचोरा, आवक आहे 200, कमीत कमी भाव लागलेले आहे 4100 ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे 7000 रुपये, सर्वसाधारण भाव लागलेले आहे 5550 रुपये. पुढील बाजार समिती आहे कन्नड, आवक आहे 1, कमीत कमी भाव लागलेले आहे 5500 ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 6600, सर्वसाधारण भाव लागलेले आहे 6050 रुपये. बाजार समिती आहे बीड, जात आहे हायब्रिडमध्ये, आवक आहे 178, कमीत कमी भाव लागलेले आहे 4700 ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 7391, सर्वसाधारण भाव लागले आहे 6576. पुढील बाजार समिती आहे लातूर, जात आहे काळा, आवक आहे 5189. लातूर बाजार समिती आवक भरपूर आहे, 5189 आवक आहे, 5152 कमीत कमी भाव लागलेला आहे ते जास्तीत जास्त भाव लागलेले 6001, सॉरी, 8162, सर्वसाधारण भाव लागलेले 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला, जात आहे काळा, कमीत कमी भाव लागलेला आहे 40, सॉरी, आवक आलेली आहे 40. कमीत कमी भाव लागलेले आहे 5925, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 7995. सर्वसाधारण भाव लागले 7700 रुपये. बाजार समिती आहे जळगाव. जात आहे काळा. आवक आहे 250. कमीत कमी भाव लागलेले आहे 6300. ते सर्वसाधारण जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 7500 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेले 6850 रुपये. बाजार समिती आहे चिखली. जात आहे काळा. आवक आहे 54. कमीत कमी भाव लागलेले आहे 6150, ते जास्तीत जास्त भाव लागलेले आहे 7601 रुपया. सर्वसाधारण भाव राहिले आहे 6875 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया देगलूर. जात आहे काळा. आवक आहे 198. कमीत कमी भाव लागलेला आहे 4300, ते जास्त भाव लागलेला आहे 7900. सर्वसाधारण भाव लागले आहे 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट. जात आहे काळा. आवक आलेली आहे 75. कमीत कमी भाव लागलेला आहे 7000 रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 8130 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 7500 रुपये. पुढील बाजार समिती पाहूया वाशिम. जात आहे काळा. आवक आहे 75, सॉरी, आवक आहे 30. कमीत कमी भाव लागलेला आहे 6070 रुपये, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 6500 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6250 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंगा. जात आहे काळा. आवक आहे 6. कमीत कमी भाव लागलेला आहे 6900, ते जास्तीत जास्त भाव लागलेला आहे 7200. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 7000 रुपये. बाजार समिती आहे अमळनेर. जात आहे काळा. आवक आहे 10. कमीत कमी भाव लागलेला आहे 4000 रुपये, ते जास्तीचा भाव लागलेला आहे 7500 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 7500 रुपये. बाजार समिती आहे भोकरदन. जात आहे काळा. आवक आहे फक्त 3. कमीत कमी भाव लागलेला आहे 6000 रुपये, ते जास्तीत जास्त आहे भावाचा 6200. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6100 रुपये.
हो, खाली बसला हो.
पुढील बाजार समिती आहे हिंगोली. जात आहे काळा. कमीत कमी आवक आलेली आहे 5000 रुपये. ते भाव लागलेला आहे कमीत कमी 6360 रुपये. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 6800 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6580 रुपये. बाजार समिती आहे मलकापूर. जात आहे काळा. आवक आहे 52. कमीत कमी भाव लागलेला आहे 5500 रुपये. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 11,000 रुपये. मलकापूर बाजार समिती जास्तीचा भाव खूप छान आहे. सर्वसाधारण भाव आहे 8200 रुपये. बाजार समिती आहे शेगाव. जात आहे काळा. आवक आहे 50. कमीत कमीचा भाव आहे 6000 रुपये. ते जास्तीत जास्त भाव आहे 6500 रुपये. सर्वसाधारण भाव आहे 6500 रुपये. बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे काळा. आवक आहे 3. कमीत कमी भाव लागलेला आहे 5000 रुपये. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 6100 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6000 रुपये. बाजार समिती आहे निलंगा. जात आहे काळा. आवक आहे 99. कमीत कमी दर लागलेला आहे 4300 रुपये. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 6650 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6500 रुपये.
मग दुसरी डायरेक्ट.
बाजार समिती आहे मुखेड. जात आहे काळा. आवक आहे 40. कमीत कमी भाव लागलेला आहे 5500 रुपये. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 7500 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6500 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. जात आहे काळा. आवक आहे 95. कमीत कमी भाव लागलेला आहे 6500 रुपये. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 7800 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 7500 रुपये. बाजार समिती आहे जामखेड. जात लोकलमध्ये आहे. 691 आवक आहे. जामखेड बाजार समिती आवक खूप छान आहे. 6000 रुपये कमीत कमी भाव लागलेला आहे. 7500 रुपये जास्तीचा भाव लागलेला आहे. 6750 रुपये सर्वसाधारण लागलेला आहे. बाजार समिती आहे मुरुम. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे 1386. ते कमीत कमी भाव लागलेला आहे 4500 रुपये. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 8012 रुपये. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 6256 रुपये. बाजार समिती आहे उमरगा. जात आहे लोकलमध्ये. आवक आहे 37. कमीत कमी भाव लागलेला आहे 4001 रुपया.
ते जास्तीचा भाव लागलेला आहे 6620 रुपया. सर्वसाधारण भाव लागलेला आहे 5614 रुपये. बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे मोगलाईमध्ये. आवक आहे 116. कमीत कमी भाव लागलेला आहे 5500. ते जास्तीचा भाव लागलेला आहे 7360 रुपये. सर्वसाधारण भाव लागले आहे 6800 रुपये. हे आहेत आजचे उडीद बाजार भाव. मित्रांनो, तुमच्या बाजार समितीला काय बाजार भाव लागला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्ही राव व्हिडिओ तर बघता पण लाईकच करत नाही. ठीक आहे, शेवटी तुमची मर्जी. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे ताजे बाजारभाव मिळत राहील. तुमच्याकडे सोयाबीन काढणी चालू असेल तर सांगा, सोयाबीनचे बाजारभाव घेऊया आपण. जास्तीचे कमेंट जर सोयाबीनचे आले तर आपण सोयाबीनवर व्हिडिओ घेऊया. धन्यवाद.